नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. क्रेडाई एमसीएचआयने ठाण्यात आयोजित केलेल्या गृह प्रदर्शनास 29,163 नागरिकांनी भेट दिली, तर 214 ग्राहकांनी सदनिका खरेदी केल्या. या सदनिकांसाठी बँका तसेच वित्त संस्थांकडे 745 कोटी रुपयांच्या गृहकर्जाचे प्रस्ताव दाखल झाले आहेत. यंदा ठाण्यातील ढोकाळी येथील हायलँड गार्डन मैदानावर 7 ते 10 फेब्रुवारी या कालावधीत हे प्रदर्शन भरवण्यात आले होते. ठाणे शहर तसेच परिसरातील 40हून अधिक प्रसिद्ध विकासकांनी त्यांच्या गृहप्रकल्पांचे स्टॉल प्रदर्शनात मांडले होते. याशिवाय 10हून अधिक राष्ट्रीयकृत बँका आणि गृहवित्त पुरवठादार संस्थांसह बांधकाम क्षेत्रासंबंधी संस्थांचे स्टॉल मांडण्यात आले होते. या प्रदर्शनात 30 लाखांपासून ते 3 कोटीपर्यंतच्या घरांचे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले होते. या ठिकाणी कार्यालयांच्या वास्तूंचे पर्यायही उपलब्ध करून देण्यात आले होते. ठाण्यात रिअल इस्टेट क्षेत्राचा वेगाने विकास होत असून यंदाही प्रदर्शनाच्या माध्यमातून हजारो ग्राहकांपर्यंत पोहोचता आलंय, याचा आनंद वाटत असल्याचं प्रॉपर्टी प्रदर्शन समितीचे अध्यक्ष संदीप माहेश्वरी यांनी सांगितलंय. या प्रदर्शनात अनेक वैशिष्ट्यपूर्ण उत्तम जीवनशैली आणि परवडणाऱ्या प्रकल्पांचा समावेश होता. या प्रदर्शनाला भेट देऊ शकलेले नाहीत अशा ग्राहकांनी आवर्जून इंटरनेटवरून www.credaimchi.com या वेबसाईटवर प्रदर्शन पाहावे, असं सचिव मनीष खंडेलवाल यांनी सांगितलंय. यंदा Most Innovative Brand Communicator of the Year म्हणून रुस्तमजी ग्रुपला, बेस्ट डेब्यूट स्टॉलसाठी L&T reality, best HFC stall म्हणून बँक ऑफ महाराष्ट्रला प्रथम, तर युनियन बँक ऑफ इंडियाला द्वितीय पुरस्कार देण्यात आला आहे. Best Consumer Awareness Initiative for प्रधानमंत्री आवास योजनेसाठी गृहम हाऊसिंग फायनान्सला गौरवण्यात आलाय, तर नारंग रियालिटी अँड कोर्टयार्ड रिअल इस्टेट यांनी बेस्ट इन्फॉर्मेटिव्ह स्टॉल म्हणून बाजी मारले. बेस्ट डिझाईन स्टॉलसाठी प्रथम क्रमांक विहंग ग्रुप आणि द्वितीय क्रमांक एकत्व ग्रुपला मिळालाय.
ठाण्यातील विवियाना मॉल येथे 7 फेब्रुवारी रोजी महिंद्राच्या नव्या इलेक्ट्रिक एसयूव्ही सिरीजचे भव्य अनावरण मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री नम्रता गायकवाड यांच्या उपस्थितीत झाले. महिंद्रा BE 6 born electric आणि XEV या गाड्या भारताच्या इलेक्ट्रिक वाहन क्षेत्रातील नवे आयकॉन ठरल्या आहेत. महिंद्रा मोदीच्या विशेष उपक्रमाअंतर्गत ग्राहकांना या आधुनिक एसयूव्हीचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याची संधी मिळाली. महिंद्राची BE 6 ही केवळ एक इलेक्ट्रिक एसयूव्ही नसून तिला आधुनिक डिझाईन, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आणि उत्कृष्ट परफॉर्मन्सची जोड आहे. Be bold, be fierce, be limited, just be या विचारसरणीवर आधारित ही गाडी अत्याधुनिक वैशिष्ट्यांनी परिपूर्ण आहे. ही 5 सीटर इलेक्ट्रिक एसयूव्ही असून तिच्या टॉप व्हेरियंटमध्ये 79 kWh battery आहे, ज्याची रेंज तब्बल 682 किमी आहे. तसेच महिंद्राची XEV ही नवीन युगातील गतिशीलता दर्शवणारी एसयूव्ही आहे. प्रगत तंत्रज्ञान आणि स्मार्ट वैशिष्ट्यांसह ही एसयूव्ही वेगवान, कार्यक्षम आणि पर्यावरणपूरक आहे. ही 5 सीटर एसयूव्ही असून ती दोन बॅटरी पर्यायांसह येते. पहिला पर्याय 59 kWh battery तर दुसरा पर्याय 79 kWh battery. या गाडीचे नेक्स्ट जेन तंत्रज्ञान आणि लक्झरी इंटिरियर्स तिला अधिक आकर्षक बनवतात. उत्तम बॅटरी पर्याय, उत्कृष्ट रेंज आणि आकर्षक वैशिष्ट्यांमुळे या गाड्या भारतीय वाहन बाजारपेठेत नवे पर्व निर्माण करतील अशी आशा आहे. या गाड्यांचे अनावरण 250 पेक्षा अधिक आलिशान ब्रँड एका छताखाली असणाऱ्या विवियाना मॉलमध्ये झाले. ग्राहकांचा शॉपिंगचा अनुभव अधिक आनंददायी आणि अविस्मरणीय करण्यासाठी त्यांचा कायम प्रामाणिक प्रयत्न असतो. करमणूक असो किंवा इव्हेंट्स, फूड असो किंवा बेवरेजेस, या सर्वांसाठी ग्राहक पहिली पसंती विवियाना मॉलला कायम देत असतात. यावेळी गौतम मोदी ग्रुपचे व्यवस्थापकीय संचालक गौतम मोदी, गौतम मोदी ग्रुपच्या संचालिका निधी मोदी, विवियाना मॉलचे चीफ प्रोडक्ट ऑफिसर सुनील श्रॉफ, विवियाना मॉलचे केंद्र प्रमुख संदीप रे, महिंद्रा इलेक्ट्रिक विभागाचे झोनल बिझनेस मॅनेजर अभिषेक इनानी हे उपस्थित होते.
पहले तो हम आपको welcome करते हैं इस वीआर मॉल में, जब हमने अपने बॉर्न ईवी महिंद्रा की 9e और 6e launch की है. ये दोनों vehicle as a product are the best today in this category. They are ये बहुत अच्छी है. वह लाइफ टाइम बैटरी है. रेंज जो प्रैक्टिकल मिलती है, वैसे 750 एयर है, पर प्रैक्टिकल में 600 प्लस मिलेगी. दूसरा, ये इसके अंदर जो फीचर्स है वो कोई कार में अवेलेबल नहीं है. मेरे ख्याल से जो 2 करोड़ या उससे ऊपर की गाड़ियां हैं, उनमें भी इस टाइप के फीचर अवेलेबल नहीं है. इसका suspension is better than all big, much much better.
So please welcome, come to us, see the car. Thank you.
खरं तर खूप खूप आनंद होतो या गोष्टीचा की ठाणे शहर जे माझं स्वतःचं फेवरेट आहे, मी आधी कल्याणला राहायचे, त्यामुळे ठाणे जिल्ह्यामध्ये येऊन मला वाटतं मागच्या वर्षी याच वेळेस माझा बाई ग सिनेमा त्याचा ऑडिओ लॉन्च विवियाना मॉलमध्येच झाला होता आणि ज्या ठिकाणी झाला होता त्याच ठिकाणी आज महिंद्राच्या दोन दोन गाड्या माझ्या हस्ते लॉन्च करण्यात आल्या. याचा वेगळा आनंद काय असू शकतो, नाही का? सो खरं तर ही पर्वणीच आहे माझ्यासाठी की विवियाना मॉल, ठाणे शहर आणि माझे दोन बिगेस्ट लॉन्च, एक फिल्मचं आणि एक असं कॉर्पोरेट साठीचा. पण येस, महिंद्राचं आपल्या इंडियामध्ये किती प्रभुत्व आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. माझ्या आईची फेवरेट गाडी म्हणजे महिंद्रा XUV 700. मग मला वाटतं की ती कार खूप वेटिंग होती म्हणून मला दुसरी गाडी घ्यावी लागली, प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर. पण येस, आत्ता दोन गाड्या ज्या काही लॉन्च झाल्या त्या बघताना मला असं वाटलं की ओ, I missed it. पण दोघांचेही वेगळे डिफरंट लुक आहे. एकाचा स्पोर्टी लुक आहे आणि दुसऱ्याचा ग्लॉसी रेड हॉट कलर. अशा दोन्ही गाड्यांचे वेगळे फीचर्स पण आहेत आणि इलेक्ट्रिक असल्यामुळे आपल्याला माहिती आहे सध्या प्रदूषणाची काय अवस्था चालू आहे आपल्या मुंबईत आणि मेट्रो सिटीमध्ये. तर इलेक्ट्रिक कार आपलं फ्युचर आहे याचा लांबचा म्हणजे दृष्टिकोन मनात ठेवून आणि डोक्यात ठेवून त्यांनी हे दोन्ही कारचं लॉन्च केलेलं आहे. मला वाटतं या सगळ्यांचा पुरेपूर वापर आपण सगळ्यांनी सुरू करायला हवा. या दोन्ही गाड्या लॉन्च केल्या आहेत तर मला वाटतं याचा तुम्हीही आनंद घ्या किंवा तुम्ही टेस्ट ड्राईव्ह घ्या, मग विचारपूर्वक तुम्ही निर्णय घ्या.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचा 61वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ठाण्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. त्याच पार्श्वभूमीवर ठाण्यातील प्रभाग क्रमांक 19 मध्ये जागृती मैदान या ठिकाणी शिवसेनेचे माजी नगरसेवक विकास रेपाळे व माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या सहकार्याने भूषण 11 आयोजित लोकनाथ चषक भव्य क्रिकेट सामने आयोजित करण्यात आले होते. 2 दिवस हे क्रिकेट सामने रंगले असून मोठ्या उत्साहात ही स्पर्धा पार पडली आहे. या स्पर्धेत प्रथम पारितोषिक चॅलेंजर स्पोर्ट्स या संघानं विजय मिळवलाय, तर द्वितीय पारितोषिक न्यू जरीमरी, तृतीय पारितोषिक प्रसाद 11 या संघानं विजय पटकावलाय. तर या स्पर्धेत मालिकावीर स्वप्नील साठे, उत्कृष्ट फलंदाज ओमकार पाटील, उत्कृष्ट गोलंदाज गौरव डे, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक प्रवीण घुले यांना मिळालंय. या कार्यक्रमाला युवासेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा प्रमुख ऋषिकेश माने, टेंभीनाका शाखा प्रमुख तसेच वैद्यकीय मदत कक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख निखिल बुडजडे यांनी उपस्थित राहून विजय संघाला शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रसंगी अनेक मान्यवर, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठाण्याचे भूमिपुत्र आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी लोकनाथ चषक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. ठाण्यातील नामांकित असे 24 संघ या स्पर्धेत सहभागी झाले. आपण बघू शकता, फायनलचा थरार देखील अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सुरू आहे. आणि मला असं वाटतं की माननीय शिंदे साहेब हे स्वतः क्रीडाप्रेमी आहेत, स्वतः क्रिकेटबद्दल त्यांना आस्था आहे आणि त्यांच्या वाढदिवशी माझ्या वतीने असेल, नम्रता भोसले मॅडम आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या भूषण 11 हा जो आमचा इथला स्थानिक संघ आहे आणि क्रीडा रसिकांचा देखील अगदी मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळतोय. माननीय शिंदे साहेबांना एका वेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
तुम्ही बघितलं असेल, गेले 2 दिवस, म्हणजे आजचा हा तिसरा दिवस आहे, अंतिम सामने आता सुरू आहेत सध्या मैदानात. गेले 2 दिवसापासून ह्या क्रिकेट सामन्यांचं आयोजन इथे केलं होतं. सुमारे 24 संघ या ठिकाणी ठाणे शहरातून विविध भागातून खेळायला आले होते. रेपाळे साहेब, मी स्वतः आणि आमचे भूषण 11 संघ या तिघांच्या माध्यमातून हे पूर्ण क्रिकेट चषकाचं आयोजन केलं. कारण असं होतं की आपल्या सर्वांचे लाडके भाऊ नामदार उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस होता आणि वाढदिवसानिमित्त प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने काही छोटे मोठे उपक्रम राबवले होते. एक सुंदरसं मैदान या आमच्या प्रभागाला लाभलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं की एक युवा उद्योन्मुख खेळाडूंकरता एक क्रिकेट चषकाचं आपल्याला आयोजन केलं तर तेही साहेबांना वाढदिवसानिमित्त प्रेरणादायी ठरेल. आणि सगळे युवा आमचे आहेत कार्यकर्ते, त्या सर्वांनी मिळून या संपूर्ण चषकासाठी मेहनत केली आणि आता हा आपण अंतिम सामना बघत आहोत.
महाराष्ट्राचे संवेदनशील उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सन्माननीय नगरसेवक विकासजी रेपाळे साहेब यांनी भव्य दिव्य अशा क्रिकेट सामन्यांचे आयोजन आणि नियोजन केलेले आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांना जसं क्रिकेटवर आणि खेळाडूंवर जसं प्रेम होतं, तसंच आमचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनाही खेळाडूंवर खूप प्रेम आहे आणि त्यांना खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्या क्रिकेट टुर्नामेंटच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी या विकासजी रेपाळे यांनी अशा भव्य दिव्य सामन्यांचं आयोजन नियोजन केलं आहे. दरवर्षी ते ह्या सामन्यांचं नियोजन करत, हा उत्कृष्ट नियोजन आहे आणि या असेच सामने ते दरवर्षी भरवावे त्यांनी आणि खेळाडूंना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यावा आणि याच माध्यमातून आम्ही उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.